इराणच्या राष्ट्राध्यक्षांच्या हेलिकॉप्टरला अपघात झाल्याची बातमी समोर येते. इराणचे राष्ट्राध्यक्ष रईसीन यांचं या अपघातामध्ये निधन झालंय. रईसीनसोबत इराणचे परराष्ट्र मंत्रीसुद्धा या अपघातामध्ये होते, त्यांचंही निधन झाल्याची बातमी समोर येते. इराणमधून ही मोठी घडामोड समोर येते. इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी यांचं या अपघातामध्ये निधन झालंय. रईसींच्या हेलिकॉप्टरला रविवारी हा अपघात झाला होता. तेव्हापासूनच परराष्ट्र मंत्री आणि राष्ट्राध्यक्ष रईसीन हे बेपत्ता असल्याची माहिती मिळाली होती. परंतु रविवारी झालेल्या या अपघातामध्ये रईसीन आणि परराष्ट्र मंत्री यांचं निधन झाल्याची बातमी आता समोर येते. रविवारी हा अपघात झाला तेव्हापासून राष्ट्राध्यक्ष आणि परराष्ट्र मंत्री हे बेपत्ता होते, पण त्यांचं निधन झाल्याची बातमी आता समोर येते. आंतरराष्ट्र पातळीवरून ही मोठी घडामोड समोर येते. आंतरराष्ट्रीय स्तरावर घडलेली ही मोठी घडामोड आपण बघतोय.